ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जामखेड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावरील साकत फाट्याजवळील एका घरावरती एका महिलेस 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरामधील 8 तोळे सोने आणि 71,000 रुपयांचे रोख रक्कम असा एकूण 3,22,750 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. विशेष म्हणजे या दरोड्यामध्ये एका महिलेचा देखील समावेश होता. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भेट दिली आहे. दरोड्याच्या घटनेनं जामखेड शहरात एकच खळबळ उडाली आहे. जामखेड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावरती बीड रोड येथील साकत फाट्याच्या जवळ फिर्यादी महिला प्रतीक्षा शंकर रोकडे ही नृत्यांगणा आपल्या कुटुंबासोबत राहते. तसेच या ठिकाणी वरच्या मजल्यावरती देखील गायत्री किसन जाडकर या राहत आहेत. बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास या ठिकाणी एका महिला दरोडेखोरासह 7 ते 8 दरोडेखोर आले. यावेळी सोबत असलेल्या आरोपी महिलेनं फिर्यादी यांचं दार वाजवलं आणि आवाज दिला की ताई दार उघड. त्यामुळे फिर्यादी महिलेस आपलंच कोणीतरी आलं आहे की काय अशी समजूत झाली आणि तिनं दार उघडलं. घराचं दार उघडताच घरामध्ये स्कार्फ बांधलेल्या महिलेसह चोरटे आतमध्ये शिरले. त्यानंतर चोरट्यांनी फिर्यादी महिलेच्या घरामधील सर्व किचनमधील सामानाची उचकापचक केली, घरामध्ये धुमाकूळ घातला. तसेच चोरट्यांनी फिर्यादी महिलेस चाकूचा धाक दाखवून सोने आणि रोख रक्कम चोरली आहे. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा वरच्या मजल्यावरती राहत असलेल्या गायत्री किसन जाडकर यांच्या घराकडे वळवला. यावेळी घराला कुलूप असल्यानं चोरट्यांनी दार तोडून घरामधील रोख रक्कम आणि सोने चोरून नेले. अशा प्रकारे दोन्ही घरामधील एकूण 2,51,000 रुपयांचे 8 तोळे सोन्याचे दागिने आणि 71,750 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,22,750 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या घटनेमध्ये एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. दरोडा पडला असल्याची माहिती फिर्यादी यांनी फोनवरनं जामखेड पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत दरोडेखोर पळून गेले होते. घटनास्थळी सकाळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, जामखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव मॅडम आणि जामखेड आणि अहिल्यानगरचे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं भेट दिली आहे. या प्रकरणी एका महिलेसह एकूण 7 ते 8 दरोडेखोरांवरती जामखेड पोलीस स्टेशनमध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करतायत.
काल रात्री जामखेड शहरापासून लगतच एका घरावरती दरोड्याचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 8 तोळे सोनं आणि 70,000 कॅश चोरीला गेलेली आहे. परंतु आरोपींच्या बिहेवियरवरून आणि त्यांच्या गाड्या पोलिसांना मिळालेल्या आहेत, त्याच्यावरून पोलिसांना काही क्लू मिळालेले आहेत आणि लवकरच या गुन्ह्याचा शोध लागेल आहेत. LCBची एक टीम आहे आणि खर्डा पोलीस स्टेशनची अजून एक स्वतंत्र टीम आम्ही तयार केलेली आहे आणि आरोपी शोधकामी आपण पथक रवाना केलेले आहे.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.